धुळ्याच्या देवपुरातील कल्याणी बंगल्याच्या मागे असणाऱ्या राजनगरमध्ये एका शेहेचाळीस वर्षीय व्यक्तीनं घराच्या वरील मजल्यावर गळफास घेत आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे. घडलेल्या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवण्यात आलाय. तर पुढील तपास पोलिसांकडून केला जातोय. रुपेश जाधव वय शेहेचाळीस वर्ष असं आत्महत्या केलेल्या व्यक्तीचं नाव आहे. पत्नीची शस्त्रक्रिया झाल्यानं कुटुंबातील सदस्य बाहेरगावी गेले होते. याच दरम्यान जाधव यांनी आत्महत्या केल्याची माहिती समोर आली आहे. तीन दिवसांपासून मृतदेह पडून असल्यानं परिसरात दुर्गंधी पसरली होती. त्यांच्या मुली घरी आल्या असता दरवाजा ठोकला असता प्रतिसाद न मिळाल्यानं घरातील कडी आतल्या बाजूनं उघडून दरवाजा ढकलून बघितला असता त्यांच्या वडिलांचा मृतदेह गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आला. यामुळे कुटुंबियांनी एकच हंबरडा फोडला. ऐन दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर घडलेल्या दुःखद घटनेनंतर परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. त्यांच्या पश्चात आई, पत्नी, दोन विवाहित मुली, एक मुलगा असा परिवार होता. या घटनेचा तपास देवपूर पोलीस करत आहेत. ब्युरो रिपोर्ट, Apala Khabrya news, Dhule.